दुधाला प्रति लिटर चाळीस रुपयाचा दर मिळावा यासाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू आहे. कोतुळ येथे आंदोलनाचा एकविसावा दिवस आहे. नुकतीच कोतुळ ते संगमनेर प्रचंड ट्रॅक्टर रॅली संपन्न झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी आज संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी राज्याचे दुग्धविकास आयुक्त आले. त्यांनी तीन तास आंदोलकांबरोबर चर्चा केली आणि प्रश्न समजून घेतलेले आहेत. प्रश्नांच्या बाबत काय तोडगा काढायचा याच्याबद्दल सुद्धा सविस्तर चर्चा झाली असून हा तोडगा काय असेल याची चर्चा ते दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर करतील. याबद्दलचे काही प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेले आहेत. उदाहरणार्थ राज्यातलं वीस लाख लिटरचं दूध त्यांनी खरेदी करावं आणि सरकारने त्याची पावडर तयार करून वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांच्या अंतर्गत ती सर्क्युलेट करावी. एक तारखेपासून राज्यभर भेसळ विरोधी सप्ताह पाळून धाड मोहीम करून दुधाची भेसळ रोखावी. त्याचबरोबर तीन पॉईंट दोन आठ पॉईंट तीन गुणवत्तेच्या आतील दुधाला एक रुपयाचं डिडक्शन लागू केलंय ते हटवावं आणि अनुदान हे सरसगट सर्वांना द्यावं, असे वेगवेगळे उपाय आम्ही या चर्चेमध्ये सुचवलेले आहेत. मिल्कोमीटर आणि वजन काट्यात जी शेतकऱ्यांची लूट होते ती थांबवावी आणि पशुखाद्याचे दरसुद्धा नियंत्रित करावे याबद्दलची मागणीसुद्धा आज आम्ही केलेली आहे. या मागण्या ते दुग्धविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दुग्धविकास मंत्र्यांशी त्याची चर्चा होईल. त्यानंतर त्याचा लेखी प्रस्ताव हा आंदोलकांना दिला जाईल. तो मान्य असेल तरच आंदोलनाच्या बद्दल काय करायचं याचा पुनर्विचार आम्ही करू, अन्यथा हे आंदोलन आम्ही सुरू ठेवण्यावर ठाम राहणार आहोत. दुग्धविकास मंत्र्यांनी आजच्या मान्य केलेल्या मागण्यांच्या बद्दल सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचं आव्हान दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही केलेलं आहे. चर्चा सकारात्मक झाली, मात्र निर्णय झालेले नाही. लेखी प्रस्ताव आल्याशिवाय आणि त्यावर शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपयाचा दर मिळावा यासाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू आहे. कोतुळ येथे आंदोलनाचा एकविसावा दिवस आहे. नुकतीच कोतुळ ते संगमनेर प्रचंड ट्रॅक्टर रॅली संपन्न झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी आज संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी राज्याचे दुग्धविकास आयुक्त आले. त्यांनी तीन तास आंदोलकांबरोबर चर्चा केली आणि प्रश्न समजून घेतलेले आहेत. प्रश्नांच्या बाबत काय तोडगा काढायचा याच्याबद्दल सुद्धा सविस्तर चर्चा झाली असून हा तोडगा काय असेल याची चर्चा ते दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर करतील. याबद्दलचे काही प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेले आहेत. उदाहरणार्थ राज्यातलं वीस लाख लिटरचं दूध त्यांनी खरेदी करावं आणि सरकारने त्याची पावडर तयार करून वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांच्या अंतर्गत ती सर्क्युलेट करावी. एक तारखेपासून राज्यभर भेसळ विरोधी सप्ताह पाळून धाड मोहीम करून दुधाची भेसळ रोखावी. त्याचबरोबर तीन पॉईंट दोन आठ पॉईंट तीन गुणवत्तेच्या आतील दुधाला एक रुपयाचं डिडक्शन लागू केलंय ते हटवावं आणि अनुदान हे सरसगट सर्वांना द्यावं असे वेगवेगळे उपाय आम्ही या चर्चेमध्ये सुचवलेले आहेत. मिल्कोमीटर आणि वजन काट्यात जी शेतकऱ्यांची लूट होते ती थांबवावी आणि पशुखाद्याचे दरसुद्धा नियंत्रित करावे याबद्दलची मागणीसुद्धा आज आम्ही केलेली आहे. या मागण्या ते दुग्धविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दुग्धविकास मंत्र्यांशी त्याची चर्चा होईल, त्यानंतर त्याचा लेखी प्रस्ताव हा आंदोलकांना दिला जाईल. तो मान्य असेल तरच आंदोलनाच्या बद्दल काय करायचं याचा पुनर्विचार आम्ही करू, अन्यथा हे आंदोलन आम्ही सुरू ठेवण्यावर ठाम राहणार आहोत. दुग्धविकास मंत्र्यांनी आजच्या मान्य केलेल्या मागण्यांच्या बद्दल सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचं आव्हान दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही केलेलं आहे. चर्चा सकारात्मक झाली, मात्र निर्णय झालेले नाही. लेखी प्रस्ताव आल्याशिवाय आणि त्यावर शेतकऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.